आत्मीय बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आज आपण शालेय शिक्षणाच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचा भाग असणाऱ्या शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या भरतीच्या अनुषंगाने काही महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. अर्थात शासन निर्णयाचा आधार घेऊन आपल्या शाळेमध्ये कोणत्या प्रकारची शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे ही निर्माण होऊ शकतात किंवा अतिरिक्त होऊ शकतात याची अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांना कल्पना आहे की मधल्या काळात एक महत्त्वाचं पत्र आलं होतं आणि त्या पत्राचा जो मुख्य आशय होता तो शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंधानुसार करावयाच्या कार्यवाहीबाबतचा. हे पत्र एकवीस दोन दोन हजार चोवीसचं शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं होतं आणि माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचे माननीय शिक्षण संचालक साहेबांना हे पत्र पाठवलेलं होतं. या पत्राच्या अनुषंगाने राज्यामध्ये शिक्षक भरतीसारखीच शिक्षकेतर भरती होईल अशी अपेक्षा आता निर्माण झालेली आहे. म्हणून आजचा हा जो व्हिडिओ आहे तो शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाची माहिती देणार आहे. अर्थात लिपिक आहे, अधीक्षक आहे, ग्रंथपाल आहे आणि प्रयोगशाळा सहाय्यक आहेत हे शिक्षकेतर कर्मचारी. याच्याशिवाय चतुर्थ श्रेणी कर्मचारी ज्याच्यामध्ये शिपाई आणि प्रयोगशाळा परिचर यांचा सहभाग होतो. या सर्व अनुषंगाने किती विद्यार्थी संख्या असणे आवश्यक आहे त्याची महत्त्वाची माहिती आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. याशिवाय एखादा चतुर्थ श्रेणी कर्मचारी किंवा शिक्षकेतर कर्मचारी जर अतिरिक्त झाला आणि त्याच्या समायोजनाचा नेमका कोणता मार्ग, हा मार्ग सुद्धा एका छोट्या परिच्छेदाच्या माध्यमातून आज आपल्याला जाणून घ्यायचा आहे. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणवीसचा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय आहे. तो अत्यंत महत्त्वाचा का आहे तो आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. संबंधित विषयाच्या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आता आपण अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणवीसचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा शासन निर्णय जाणून घेऊया. प्रस्तावना ही अत्यंत महत्त्वाची आहे, ती सुरुवातीला समजून घेऊया. राज्यातील खाजगी अनुदानित शाळेमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबत निकष संदर्भाधीन क्रमांक एक येथील माध्यमिक शाळा संहितेमध्ये संकलित स्वरूपात विहित करण्यात आलेले आहेत. या निकषामध्ये संदर्भाधीन क्रमांक दोन, तीन व चार येथील शासन निर्णयान्वये वेळोवेळी सुधारणा करण्यात आलेल्या आहेत.
संदर्भाधीन क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आलेल्या आकृतीबंधास संदर्भाधीन क्रमांक पाच येथील शासन निर्णयान्वये शासनाने स्थगिती दिलेली असून सदर संदर्भाधीन क्रमांक पाच येथील शासन निर्णयान्वये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे निश्चित करण्यासाठी माननीय आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली. त्यामध्ये लोकप्रतिनिधी व विविध संघटनांचे प्रतिनिधी यांचा समावेश करण्यात आला आहे. उक्त समितीने दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंधरा रोजी आपला अहवाल सादर केला असून त्यांच्या शिफारशी समितीने सदर अहवालात सुचविलेल्या आहेत. आयुक्त समितीच्या शिफारशी व यापूर्वी गठीत करण्यात आलेल्या चिपळूणकर समिती, गोगटे समिती व संदर्भाधीन क्रमांक चार येथील दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेराच्या शासन निर्णयानुसार तत्कालीन उच्चस्तरीय सचिव समितीने ठरवून दिलेली पदे यांचा विचार करून शिक्षकेतर पदांचा सुधारित आकृतीबंध उच्चस्तरीय समितीच्या विचारार्थ सादर करण्यात आला होता. उपरोक्त प्रस्तावाच्या अनुषंगाने उच्चस्तरीय समितीने शिक्षकेतर पदाचा आकृतीबंध निश्चित करण्याचा निर्णय दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजीच्या बैठकीमध्ये घेतला. त्या अनुषंगाने राज्यातील सर्व खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आकृतीबंध निश्चित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. अशा प्रकारची प्रस्तावना आहे, ती महत्त्वाची आहे. आता शासन निर्णय हा अत्यंत महत्त्वाचा आहे, तोही लक्षात घ्या. राज्यातील सर्व खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक उच्च माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आकृतीबंध निश्चित करण्यासंदर्भातील यापूर्वीचे सर्व शासन निर्णय अधिक्रमित करण्यात येत असून खालीलप्रमाणे सुधारित आकृतीबंध लागू करण्यात येत आहे. अर्थात हा जो शासन निर्णय आहे, या शासन निर्णयाच्या आधीचे जेवढे काही शासन निर्णय संबंधित विषयाच्या अनुषंगाने आलेले आहेत ते सर्व शासन निर्णय अधिक्रमित करण्यात आलेले आहेत. आता या तारखेपासून हा नवीन जो शासन निर्णय आहे तो लागू झाला. अर्थात हा जो शासन निर्णय थोडा जुना आहे, परंतु तो तेवढाच महत्त्वाचा आहे, म्हणून तो व्यवस्थित समजून घ्या. आणि एक महत्त्वाची बाब या ठिकाणी लक्षात ठेवावी लागेल सर्वांनाच, शाळांमध्ये जसं शिक्षकांच्या संदर्भात हा प्रामुख्याने संच मान्यतेचा जेव्हा विषय येतो तेव्हा विद्यार्थी संख्या महत्त्वाची असते. तीच विद्यार्थी संख्या लिपिक अर्थात कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक, अधीक्षक, त्याच्यानंतर ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाची आहे. शाळेतल्या विद्यार्थी संख्येवर शिक्षकांची आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संच मान्यता होते, म्हणून शाळेतल्या विद्यार्थ्यांचं स्थान हे सर्व दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे. याची जाणीव शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी ठेवण्याची नितांत आवश्यकता आहे, कारण त्यावरच संच मान्यता होते. हे वाक्य पुन्हा एकदा अधोरेखित करतो आहे. आता आपण लिपिक वर्गीय पद आणि त्यांची संख्या लक्षात घ्या. विद्यार्थी संख्येवरच अवलंबून आहे हे मी मगाशी सांगितलं, पुन्हा लक्षात घ्या. इयत्ता पाचवी आणि बारावीची पटसंख्या या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे. पाचशे पर्यंत जर विद्यार्थी संख्या असेल इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंतची, तर एक पद मिळेल, ते म्हणजे कनिष्ठ लिपिकाचं. पाचशे एक ते एक हजार पर्यंत एक कनिष्ठ लिपिक, एक वरिष्ठ लिपिक. एक हजार एक ते सोळाशे पर्यंत दोन कनिष्ठ लिपिक आणि एक वरिष्ठ लिपिक. सोळाशे एक ते दोन हजार दोनशे पर्यंत दोन कनिष्ठ लिपिक, एक वरिष्ठ लिपिक आणि या ठिकाणी एक मुख्य लिपिक, अशा प्रकारची शिक लिपिकांची संख्या दिसते आहे. आणि त्याच्यानंतर दोन हजार दोनशे एक ते अठ्ठावीसशे पर्यंत तीन कनिष्ठ लिपिक, एक वरिष्ठ लिपिक आणि एक मुख्य लिपिक. आणि दोन हजार आठशे पेक्षा जास्त व पुढील प्रत्येक सहाशे विद्यार्थ्यांमागे तर या ठिकाणी दिलेला आहे अनुक्रमांक पाच पेक्षा एक अतिरिक्त कनिष्ठ लिपिक मिळेल. म्हणजे अशा प्रकारची लिपिक वर्गीय पदांची संच मान्यता ही विद्यार्थी संख्येवर होणार आहे. आता यासाठी काय दिलेलं आहे पहा, कनिष्ठ लिपिकांची एकूण पदे राज्यामध्ये त्या तारखेनुसार सतरा हजार सहाशे पंच्याण्णव, वरिष्ठ लिपिकांची चार हजार नऊशे बारा आणि मुख्य लिपिकांची नऊशे सव्वीस अशा प्रकारे या तारखेचा जो जी आर आहे त्या जी आर नुसार निश्चित झालेली ही संख्या आहे. आता हा जो जी आर आहे तो जी आर अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणवीसचा आहे हे लक्षात घ्या आणि सध्या दोन हजार चोवीस सुरू आहे हेही लक्षात घ्यावे लागेल. परंतु विद्यार्थी संख्येवर हे सगळं लक्षात ठेवण्याची आपल्याला आवश्यकता आहे. अधीक्षक पदासंदर्भात काय म्हणतं ते लक्षात घ्या. अधीक्षक पदावर कार्यरत एकोणवीस कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर सदरची पदे व्यपगत होतील. सदरचा संवर्ग मृत संवर्ग झाल्यामुळे नवीन पदभरती अथवा नवीन पदनिर्मिती करण्यात येऊ नये अशा प्रकारचं अधीक्षक पद आहे. ग्रंथपालसाठी पूर्णवेळ ग्रंथपाल एक हजार एक पेक्षा जास्त पटसंख्या असावी, परंतु कोणत्या विद्यार्थ्यांची तेही लक्षात घ्या. इयत्ता सहावी ते इयत्ता बारावी. लिपिकासाठी या ठिकाणी पाचवी ते बारावी असं म्हटलेलं आहे, परंतु ग्रंथपालासाठी मात्र सहावी ते बारावी अशी विद्यार्थी संख्या लक्षात घेतलेली आहे.
एक हजार एक पेक्षा जास्त जर संख्या विद्यार्थ्यांची असेल तर मंजूर पद एक होते पूर्णवेळ ग्रंथपालाचं. असे एकूण मंजूर पदे दोन हजार एकोणवीसमध्ये दोन हजार एकशे अठरा एवढी होती. अर्धवेळ ग्रंथपालासंदर्भात काय म्हटलं ते पहा. अर्धवेळ ग्रंथपाल पदावर सध्या कार्यरत एक हजार सहाशे कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर सदरची पदे व्यपगत होतील. यापुढे अर्धवेळ ग्रंथपाल पदाचा संवर्ग मृत संवर्ग होत असल्याने नवीन पदभरती अथवा पदनिर्मिती करण्यात येऊ नये. नंतर आहे प्रयोगशाळा सहाय्यक. प्रयोगशाळा सहाय्यकासाठी नववी ते दहावीची विद्यार्थी संख्या गृहीत धरल्या जाते. पाच ते सात, पाच ते आठ अशा प्रकारचं अपेक्षित नाही. प्रयोगशाळा सहाय्यक नववी ते दहावीच्या विद्यार्थ्यांची संख्या दोनशे एक ते सातशे असेल तर मंजूर पद एक, सातशे एक ते पंधराशे असेल तर मंजूर पद एक आणि पंधराशे पेक्षा जास्त असेल तर मंजूर पदे एक अशा प्रकारचे मंजूर पदे सुद्धा या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. उच्च माध्यमिक शास्त्र शाखा असेल तर भौतिक रसायनशास्त्रासाठी एक अतिरिक्त आणि जीवशास्त्रासाठी एक अतिरिक्त अशा प्रकारचे मंजूर पदे त्या त्या शाळांसाठी होतात. राज्यातील मंजूर पदे आपल्याला या दुसऱ्या कॉलममध्ये दिसत आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसाठी मात्र एक महत्त्वाची बाब या ठिकाणी अधोरेखित करावी लागेल, अर्थात शिपाई आणि प्रयोगशाळा परिचरांसाठी. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या पदासंदर्भातील आकृतीबंधात स्वतंत्र आदेश निर्गमित करण्यात येत आहेत. अर्थात दोन हजार एकोणीसमध्ये या अनुषंगाने असं म्हटलं होतं की चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या पदासंदर्भातील आकृतीबंधांबाबत स्वतंत्र आदेश निर्गमित करण्यात येतील. वरील निकषानुसार अतिरिक्त होणारी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे त्याच संस्थेत सदरचे कर्मचारी त्या पदावर सेवानिवृत्त होईपर्यंत कार्यरत राहतील अथवा अतिरिक्त कर्मचाऱ्यांच्या सेवा नजीकच्या शासकीय जिल्हा परिषद कार्यालयात अनुदानित अंशतः अनुदानित संस्थांमध्ये आवश्यकतेनुसार तात्पुरत्या प्रत्यावर्तित करण्यात येतील. सदर कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतरही अतिरिक्त ठरलेली पदे आपोआप व्यपगत होतील. सदर शासन निर्णय वित्त विभागाचा अनौपचारिक संदर्भ क्रमांक सातशे तीन आपुक दिनांक सव्वीस बारा दोन हजार अठरा अन्वये वित्त विभागाने दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. जर आपल्याला हा संपूर्ण शासन निर्णय वाचायचा असेल तर W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर तो उपलब्ध आहे. संकेतांकाच्या सहाय्यानं तो पाहू शकता. दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या शिक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीसाठी हा अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणवीसचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा असा ठरणार आहे.
या सर्व पार्श्वभूमीवर आपल्याला नेमकं काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.